ऐन मकर संक्रांतीच्या सकाळी कोपरगाव शहरामध्ये एक दुर्घटना घडलेली आहे. गॅसचे फुगे बनवून विकणाऱ्या एका इसमाचा गॅसच्या टाकीमध्ये स्फोट होऊन जागीच मृत्यू झालेला आहे. तो भीषण अपघात इतका मोठा होता की त्याच्या मांसाचे तुकडे अस्ताव्यस्त पडलेले होते. पाहूया याबाबत वृत्तांत. मकर संक्रांतीच्या सकाळी गॅसचे फुगे बनवून विकणाऱ्या एका व्यक्तीवर काळाने घाला घातला आहे. कोपरगाव शहरातील एच जी विद्यालयाजवळील चौकामध्ये गॅसचे फुगे बनवून विकणाऱ्या एक इसम टाकीचा स्फोट झाल्याने जागीच ठार झाला आहे. हा स्फोट इतका भीषण होता की फुगे विकणाऱ्याच्या शरीराचे मांसाचे तुकडे अस्ताव्यस्त पडलेले होते. या टाकीचा स्फोट झाल्यानंतर आवाज इतका भीषण होता की परिसरातील नागरिकांना त्याचा हादरा बसला होता. हा फुगेवाला गांधीनगर येथील रहिवासी असून त्याचं नाव जुबेर रशीद पठाण असल्याचे समजतंय. दरम्यान घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. अधिक तपास कोपरगाव शहर पोलीस स्टेशन करत आहे. घटनास्थळी दा-, पोलीस दाखल होईपर्यंत परिसरातील नागरिकांनी फुगा विक्रेत्याला ग्रामीण रुग्णालयात दाखल केले होते. D news, Shailesh Shinde, Kopargaon. D news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी D news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.